आमच्या स्वप्नातील गाव भदर ग्रामपंचायतीचा सूक्ष्म उपक्रम. नारंगी रंगाने आणि विविध सुशोभीकरणाने गावाचे रुपडे बदलले. नाशिकच्या सुरगाणा तालुक्यातील भदर ग्रामपंचायतीचा अनोखा उपक्रम. चौदा नोव्हेंबर रोजी भदर ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या चुली, सातबाभड, थविलपाडा, करुंदझिरा, वांजुळपाडा, फणसपाडा इत्यादी पाडे मिळून या गावचा लोकसहभागातून गाव मूल्यांकन प्रक्रिया पी आर ए कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. तर गावाने एक आगळावेगळा आदर्श डोळ्यासमोर ठेवत मागील तीन महिन्यात गावात आमूलाग्र बदल घडवून आणला. यात स्वदेश फाउंडेशन यांचे मार्गदर्शनाखाली हे गाव उत्तुंग भरारी घेत आहे. भदर हे महसूल गाव सहा पाड्याचे मिळून बनले असून गावात एकूण सहाशे घरे आहेत. तर प्रत्येक घरांना शंभर टक्के एकच नारंगी रंग दिला असून सर्व घरांचे परिपूर्ण शोष खड्डे खोदून पूर्ण झाले आहेत. गावात सुशोभीकरण व बोलक्या भिंती बनवल्यात. प्रत्येक पाड्यांना व गावाला सुंदर अशा कमानी बनवल्यात. विशेष गावाने पुढाकार घेऊन गावातील दारू बंद केली आहे. सदर सर्व गावे कामे पूर्ण झालेले आहेत. यामुळे स्वदेश फाउंडेशन या गावात काम करण्यास सुरुवात करणार आहे. सदर कार्यक्रमास कळवण प्रकल्पाचे प्रांत अधिकारी अकुनुरी नरेश, सुरगाणा पोलीस ठाण्याचे पी एस I Kuwar, Swadesh फाउंडेशनचे वरिष्ठ व्यवस्थापक वैभव पवार, सुरगाणा तालुका व्यवस्थापक राजेंद्र गुंड, दीपक मोरे, राकेश बारसकर, रोहिदास भांगरे, भदरगाव समन्वयक, सुरगाणा स्वदेश फाउंडेशनची टीम, ग्रुप ग्रामपंचायत भदरच्या विद्यमान सरपंच झंपाताई रमेश थोरात, भदर ग्रामपंचायतचे ग्रामपंचायत अधिकारी महाजन, सुरगाणा नगरपंचायतचे स्वीकृत नगरसेवक रमेशदादा थोरात, नवापूर, वडपाडा, उदयपूर, मालगवाण, वा पालविहीर, खिरमानी, कोटांबी, श्रीरामपूर या गाव विकास समितीचे सदस्य व गावकरी उपस्थित होते. जोगेश्वरी माऊली गाव विकास समिती भदर व सहा पाड्यातील गावचे महिला, तरुण मित्रमंडळ व ग्रामस्थ आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. वृत्त संकलन विभाग, कळवण, नाशिक.